16 डिसेंबर रोजी भीमा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन मधुकाका शितोळे यांच्या 30व्या स्मृती दिनानिमित्त नागेश्वर विविध कार्यकारी सोसायटी पाटस व गुरुदत्त पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने नागेश्वर विद्यालय पाटस व मधुकरराव गंगाजीराव ज्युनियर कॉलेज येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व स्नेहभोजन कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी सन्माननीय उपस्थिती सेवानिवृत्त जिल्हा अधिकारी भरत शितोळे, पाटस गावचे माजी सरपंच योगेंद्र शितोळे, नागेश्वर विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन सरपंच रंजना पोळेकर, जनरल सदस्य नामदेव नाना शितोळे, प्रशांत शितोळे, नामदेवराव तोंडे पाटील, दादा मोहिते, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब ननवर व नागेश्वर विविध सोसायटी सर्व संचालक मुख्याध्यापक लोखंडे सर, शिक्षक, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होत आहे.
आजच्या या पिढीमध्ये शिक्षणाला फार महत्त्व आहे. आजचं ती म्हण आहे, जो शिकेल तो टिकेल. कर्मवीर भाऊराव पाटलांनी ही रयत शिक्षण संस्था उभी केली, त्याचा वटवृक्ष झालेला आहे. त्या वटवृक्षाच्या खाली आपण सर्वजण विद्यार्थी शिक्षण घेत आहात. या शिक्षण घेत असताना आपण जर अभ्यास चांगल्या पद्धतीचा केला नाही तर आपलं भविष्य चांगलं घडू शकत नाही. आम्ही आमच्या कमिटीने, मुख्याध्यापकांनी मिळून आपल्यासाठी सर्व जेवढ्या सुविधा जास्तीत जास्त उपलब्ध करता येतील, कॉम्प्युटर असो, लायब्ररी असो, अशी सर्व काही व्यवस्था इथं आपल्यासाठी आम्ही उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या कॉम्प्युटर युगमध्ये चांगलं शिकल्याशिवाय कॉम्प्युटरचा उपयोग आपल्याला करता येणार नाही आहे. कॉम्प्युटर आजच्या काळाची गरज असल्यासारखं काम झालेलं आहे. कुठल्याही सरकारी विभागात जा, शिक्षण संस्थेत जा, कंपनीमध्ये जा, कॉम्प्युटरशिवाय मार्ग नाही. तर आपण बालमित्रांनो, आपण शिक्षण हे प्रामुख्याने लक्ष देऊन केलं पाहिजे. आत्ताच आपल्याला भरतदादा शितोळेंनी सांगितलं की आपल्याला पुणं जवळ आहे. इथलं प्राथमिक शिक्षण आपण पूर्ण केलं चांगल्या पद्धतीने तर पुण्याला सुद्धा जाऊन आपण चांगलं कॉलेजमध्ये, इन्स्टिट्यूटमध्ये आपण ॲडमिशन घेऊ शकता आणि आपलं भविष्य घडवू शकता. मी सर्व बालमित्रांना सांगेन किंवा आपण शिक्षणाला महत्त्व द्या, चांगल्या पद्धतीने शिका आणि आपला विकास स्वतःचा, आपल्या कुटुंबाचा, ह्या गावचा, देशाचा आपण करून दाखवा.
आयोजित या कार्यक्रमासाठी मला थोडासा प्रथमतः येण्यास विलंब झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज माझ्यासाठी हा एक चांगला दिवस आहे की काकांच्या स्मृतीनिमित्त मी या ठिकाणी प्रमुख पाहुणा आहे. मुलांनो, तुम्ही लहान आहात, आजचं तुम्हाला हे कार्यक्रमाचं स्वरूप कळण्याच्या पलीकडे आहात, तुम्ही लहान आहात, परंतु कधी कधी प्रथम या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय योगेंद्र बाबा शितोळे, मंचावर उपस्थित सतीभाऊ, त्याचप्रमाणे नामदेव नाना शितोळे रयत शिक्षण संस्थेचे सदस्य, उपस्थित मुख्याध्यापक, मंचावर सर्व मान्यवर मुख्याध्यापक आणि शिक्षक बंधू आणि भगिनींनो.